नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. चित्र बघत आपण बुलढाणा जिल्ह्यातील धाड शहरातील हे चित्र आहे. मुस्लिम धर्मियांच्या हजरत टिपू सुलतान जयंतीनिमित्त फटाके उडविण्याच्या वादावरून हे दंगल घडलेली आहे. या ठिकाणी दंगल सदृश्य वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. आपण बघू शकता की कशा प्रकारे वाहनांची जाळपोळ या ठिकाणी करण्यात आली आहे. दोन्हीकडून दगडफेक झाल्याचेही वृत्त सूत्राकडून मिळालेलं आहे. नुकत्याच झालेल्या निवडणुकीनंतर अगोदर मेहकर आणि आता धाड, बुलढाणा जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी किरकोळ वादातून उग्र स्वरूपाचे भांडणं या ठिकाणी तयार होत आहेत. का होत आहेत याकडे शासन मात्र दुर्लक्ष करीत आहे. परिस्थिती धाड पोलिसांना नियंत्रण आणण्यास यश मिळाले असून हे कधीपर्यंत चालणार आणि का होत आहे याची सखोल चौकशी करणे शासन प्रशासनाने गरजेचे आहे. कारण ही होणारी शासकीय आणि वैयक्तिक जे नासधूस आहे आणि जो बुलढाणा जिल्ह्यातील हे वादग्रस्त वातावरण निर्माण आहे, नेमकं कशावरून होत आहे याची चौकशी होणे आवश्यक आहे. कारण असे वाद होऊ नये, जिल्ह्यात शांतता बाधित राहावी याकडे शासनाने दुर्लक्ष करू नये आणि जातीने लक्ष देणे गरजेचे आहे. छोट्या छोट्या वादावरून, छोट्या कारणावरून या ठिकाणी उग्र स्वरूपाचे वाद निर्माण होतात, दगडफेक होते, वाहनांची जाळपोळ होते आणि परिस्थिती नियंत्रण करण्यास पोलीस प्रशासनाला दमछाक करावी लागते आणि शेवटी त्रास सहन करावा लागतो हा काही पापी आणि काही निष्पाप गरीब लोकांनाच. ही परिस्थिती का निर्माण होत आहे याकडे सखोल चौकशी करण्याची गरज आहे. हे चित्र आहे धाड, हे धावपळ आपण बघू शकता हे कशा प्रकारे या ठिकाणी धावपळ सुरू आहे. पोलीस आपले कार्य करीत आहे. सीतापिने यांनी या ठिकाणी परिस्थिती नियंत्रण करण्यास मदत केली आहे. बघत राहा Lekhani Shashtra news. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र. Please like, share, subscribe and press bell icon. Jai Hind.